स्पर्धेच्या युगात पुढे जायचे असेल आणि यशोशिखर गाठायचे असेल तर जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाची गरज असते. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून ते गाठण्याचा प्रयत्न करावा, अपयशाने खचून जाऊ नये, कारण यश आणि अपयश हे जीवनचक्राचाच एक भाग आहे. कधी कधी अपयशातूनच यशाचा मार्ग निघत असतो, असे प्रतिपादन मौदा पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी किरण चिनकुरे यांनी केले. तालुक्यातील सर्वोदय विद्यालय धानला येथे वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय गिरडे, प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी किरण चिनकुरे, केंद्रप्रमुख राजू आंबिलकर, ज्येष्ठ शिक्षक अनुराग राऊत, नरेश सावसकडे, सौ प्रतिभा रामकेलकर, कुमारी उपासना पराशर, कुमारी ललिता राजगिरा, कुमारी रोहिणी पत्रे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.